मूर्तिजापूर शहरात व तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये अवैध दारू विक्रीचा व्यवसाय फोफावला असताना जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या आदेशान्वये व आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुन्हे प्रतिबंधक कारवाई अनुषंगाने प्राप्त माहितीनुसार ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कैलाश भगत यांनी जांभा भटोरी रोडवर मिळालेल्या गुप्त माहितीवरून पाळत ठेवत मोटारसायकलवर देशी विदेशी दारूची अवैधरित्या वाहतूक करून विक्रीकरिता नेत असताना आरोपीला रंगेहात पकडून दारू साठ्यासह 56,860 रुपयांचा मुद्देमाल 12 मार्च रोजी पकडून आरोपीविरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई केल्याने अवैध व्यवसायाचे धाबे चांगलेच दणाणले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलाश भगत यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून हेड पोलीस कॉन्स्टेबल गोलंदाज लांजेवार, शंकर खेडकर, चालक आकाश लुंगे व होमगार्ड सूरज गावंडे यांना देऊन जांभा भटोरी रोडवर सापळा रचला असता आरोपी खुशाल गजानन थाटे, वय 45 वर्ष, हा एका जुन्या मोटारसायकलवर प्लास्टिकच्या थैलीत देसी विदेशी दारू विक्री करण्याच्या उद्देशाने नेत असता त्यास अडवून पोलीस हिसका दाखवताच त्याने मोटारसायकलवर ठेवलेल्या थैलीत देसी विदेशी दारू अंदाजे किंमत 51,860 व मोटारसायकल किंमत 5,000 असा एकूण 56,860 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. अवैध दारू विक्रेता व्यवसायामध्ये चर्चेला उधाण आले आहे की नवीन ठाणेदार आले, वातावरण गरम आहे, काही दिवस बिळात राहूनच कामे करावी लागेल, प्रकरण शांत झाले की मग लपून जपून सुरू करू, असे अवैध व्यावसायिकांकडून बोलल्या जात आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.